rahul narwekarांनी निर्णय दिलेला जो आहे ती न्यायव्यवस्थेची बदनामी नाही का? कायद्याची बदनामी नाही का? म्हणजे जर 10th शेड्यूलमध्ये ते प्रकरण बसते म्हणून तुमच्याकडे पाठवलं तर तुम्ही म्हणता की नाही ते पक्षांतर्गत वादाचं आहे आणि म्हणून मी कोणालाच अपात्र ठरवत नाही. ते 5-5 महत्त्वाचे न्यायाधीश बसले, त्यांनी 6 महिने युक्तिवाद ऐकले, सगळा निर्णय दिला आणि सांगितलं की हे पक्षांतर बंदीचं प्रकरण असल्यामुळे तुमच्याकडे आम्ही पाठवतो निर्णयाला. तर मग rahul narwekar जर सांगत असतील की हे पक्षांतर बंदीचं प्रकरणच नाही तर त्यांच्यावर टीका करायची नाही. टीका केली तुम्हाला राग येणार, तुम्ही असे माणसं सोडणार आमच्या अंगावर. ते प्रकरणच जर पक्षांतर बंदीचं होतं तर तुम्ही का पक्षांतर्गत वादाचं आहे असं म्हटलं? बरं, मग पक्षांतर्गत वादाचं होतं ते प्रकरण तर एक पानाचं आहे, दाखव एक मिनटं, हे एक पान एवढं एवढं एक पान लिहायचं होतं rahul narwekarांनी, एकच पान फक्त, त्याच्यावर एक 4 ओळीचा पॅरेग्राफ की हे पक्षांतर बंदीचं प्रकरण नाही, हे पक्षांतर्गत वादाचं प्रकरण आहे, म्हणून हे सुप्रीम कोर्टाकडे परत पाठवायला पाहिजे. तुम्ही निर्णय का दिला? आम्ही प्रश्न विचारला तुम्ही चिडता, मग कोणी लिहून दिला तुम्हाला निर्णय असं म्हटलं तर मग लोक चिडतात. मग पुन्हा तुम्ही निर्णय चुकीचा दिलेला आहे आणि हे मी वारंवार कुठे पण गेलो तरी सांगत राहणार. rahul narwekar यांनी सर्वोच्च न्यायालयाचा विश्वासघात केलेला आहे हे मी सांगत राहणार.